आज आपण बनवूयात वाटल्या डाळीचा मोकळा झुणका. प्रवासात नेलात तर 4 दिवस टिकतो. तोंड लावणीसाठी केला तरी पण अगदी उत्तम. थोडासा आंबटपणा, थोडा साखरेचा गोडवा डाव्या साईडला असूनही जेवणाची रंगत वाढवणारा मोकळा झुणका. झुणका बऱ्याच वेळा कोरडा पडतो, तर कोरडा पडू नये यासाठी काही खास टिप्स दिलेल्या आहेत. चला तर आपण सुरू करूया. 2 वाट्या हरभरा डाळ घेतली, 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली. आता ही पूर्णपणे भिजवून घ्यायची डाळ. डाळ पूर्णपणे भिजली पाहिजे म्हणजे छान वाटली जाते. आता तुम्ही सकाळी करणार असला तर ही रात्रभर भिजत ठेवली तरी पण चालेल. आता आपण ही वाटून घेऊया डाळ. डाळ 2 वेळा धुवून घेतली आणि निथळून घेतलेली आहे. पाणी न टाकता आपल्याला वाटायची आहे. 2 वाट्या हरभरा डाळ होती तर आपण 2 वेळा वाटून घेऊया, म्हणजे मिक्सरला लोड येणार नाही जास्त. डाळ छान वाटून घेतलेली आहे, पाणी न घालता वाटलेली आहे. लागलंच तर तुम्ही 1-2 चमचे पाणी वापरा, पण खूप जास्त पण पाणी नाही घालायचं आहे. अशा पद्धतीने थोडीशी जाडसर वाटायची, खूप पण जाड नाही ठेवायची. पाणी न घालता डाळ वाटली तर अगदी व्यवस्थित वाटते. कुकरमध्ये खाली पाणी घातलं, डाळ ही कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कुकरचा डबा ठेवूया, झाकण ठेवूया आणि कुकरला आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता शिजल्यानंतर याच्यामध्ये थोड्याशा गुठळ्या होतात, त्या अशा हाताने आपण मोडून घ्यायच्या या पद्धतीने. आता आपण कढईमध्ये डाळ शिजवत बसली की जास्त वेळ लागतो, कुकरमध्ये पटकन होते. तर या पद्धतीने या सर्व गुठळ्या मोडून घेऊया आणि डाळ एकदम मोकळी मोकळी करून घ्यायची. 4 चमचे तेल तापवलेलं आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे झुणका आपला कोरडा नाही होणार, मस्त मोकळा मोकळा होईल. मोहरी टाकूया, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी पण थोडीशी जास्त वापरायची, मोहरीची चव तडतडल्यानंतर एकदम छान येते. मोहरी छान तडतडायला द्यायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकूया, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, ठेचून घेतलेल्या आहेत जाडसर, त्या टाकून घेऊया. लसूण गुलाबी रंगावर भाजून घेऊया. लसणाचा फ्लेवर एकदम चांगला येतो. लसूण जरा जास्त वापरायचा झुणका करताना. बेसन पीठ न वापरता हरभरा डाळ भिजवून केली की आपला मोकळा झुणका तयार होतो आणि चव पण एकदम वेगळी लागते. लसूण गुलाबी झाल्यानंतर आलं टाकूया. आलं एकदम कमी टाकलेलं आहे, अगदी पाव चमचा टाकलेला आहे आणि बारीक किसून घेतलेलं आहे. कढीपत्ता, आमसूल, हिंग टाकूया. गूळ टाकलेला आहे, अगदी चवीपुरता पाव चमचा गूळ टाकलेला आहे, किसलेला गूळ. आता 2 मोठे कांदे बारीक कापून घेतले, ते टाकून घेऊया. आता मोकळा झुणका करताना शक्यतो कांदा वापरत नाहीत, फक्त जिरं, मोहरी, लसणाची फोडणी करून मोकळा झुणका करतात. मी कांदा जरा वापरलेला आहे. कांदा टाकल्यामुळे झुणका आपला घशाला दाटत नाही, थोडासा मऊ होतो आणि चवीला पण चांगला लागतो. हा झुणका शक्यतो प्रवासामध्ये नेण्यासाठी करतात, त्यावेळी कांदा नाही वापरायचा, कांदा खराब होतो. तुम्ही प्रवासाला नेणार असला तर कांदा न घालता करायचा. आता मी रोजच्या जेवणासाठी करत आहे, यासाठी थोडासा कांदा वापरलेला आहे. झाकण ठेवूया आणि कांद्याला एक वाफ आणूया. 1-2 मिनिट वाफ आणायची, कांदा खूप जास्त भाजला नाही पाहिजे, कांदा आपल्या झुणक्यामध्ये दिसायला पाहिजे.
2 मिनिटांनंतर कांद्याला छान वाफ आलेली आहे. आता आपण आमसूल टाकलेला आहे आणि थोडासा गूळ पण टाकलेला आहे. आता थोडीशी वेगळी चव लागते. नेहमीचा आपण मोकळा झुणका करतो त्याच्यापेक्षा आमसूल आणि गूळ टाकल्यामुळे एक छानशी चव येते. कांदा खूप जास्त विरघळू नाही द्यायचा. हा मिरचीचा ठेचा आहे तो टाकूया. एक अर्धा चमचा ठेचा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये तिखट टाकण्याऐवजी मिरचीचा ठेचा टाकून करायचा म्हणजे चव चांगली येते. ठेचा पण परतून घेऊया. तिखट आपल्या आवडीनुसार ठेवा. त्या ठेचामध्ये मी कोथिंबीर, लसूण, मिरची, जिरे वाटून घेतलेले आहे आणि ठेचा बनवलेला आहे. हळद टाकूया अर्धा चमचा, मीठ टाकूया चवीपुरतं. ठेचा छान भाजलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे. एकत्र परतून घेऊया. ठेचा टाकल्यामुळे छान पिवळ्या रंगाचा आपला मोकळा झुणका होईल आणि तिखट टाकला तर लाल होईल, पण मिरची टाकली तर चव चांगली येते. आता जी आपली वाटली डाळ आहे ती टाकून घेऊया. आता परतून घेऊया एकत्र व्यवस्थित. आपण डाळ शिजवून घेतलेली आहे त्यामुळे आपलं झुणका करण्यासाठी वेळ लागणार नाहीये. एक वाफ आली की आपला झुणका तयार आहे. डाळ छान एकत्र परतून घेतली. सुकं खोबरं वरून टाकूया. गॅस बारीक केलेला आहे. झाकण ठेवूया आणि एक 3 ते 4 मिनिटांसाठी वाफ आणूया. 3 मिनिट एकदम बारीक गॅसवर झुणका शिजवून घेतला. मध्ये मध्ये 1-2 वेळा मी हलवून घेतला म्हणजे खाली लागू नये म्हणून. आता आपला वाटल्या डाळीचा मोकळा झुणका तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आंबटपणासाठी काहीतरी घालायचं म्हणजे मी आमसूल घातलेला आहे किंवा लिंबाचा रस किंवा थोडासा चाट मसाला घातला तरी पण चालेल, म्हणजे मोकळ्या झुणक्याला चांगली चव येते. मस्त मऊ झालेला आहे आणि छान मोकळा झालेला आहे. तर आपला वाटल्या डाळीतला मोकळा झुणका तयार आहे.